आम्ही इयत्ता पहिलीचं आम्ही करू शकतो हा उपक्रम सादर करीत आहोत. तर मुलांनो, सकाळी उठल्यावर काय प्रथम करता तुम्ही?
सर, मी सांगू?
बोला.
अ, मी सकाळी उठतो लवकर आणि मी ब्रश करतो.
हा, अरे वा, ब्रश करतो तू? फक्त ब्रश करतो, आणखी?
ब्रश करतो.
ब्रश करतो. तू?
सर, मी सकाळी उठून गार्डनमध्ये जाते.
गार्डन मध्ये? अरे वा, छान. गार्डन मध्ये गेल्यावर?
गार्डनमध्ये गेल्यावर झुल्यावर बसून खेळते.
कुठल्या कुठल्या?
हा.
तू?
सर, मी आंघोळ पण करतो.
सर, मी पण.
तू पण आंघोळी करतो, छान. आंघोळी करायलाच हवी. बरं, तुम्ही ब्रश, बरं ब्रश तुम्ही करता तर त्या ब्रश मध्ये जी कोलगेट असते तुम्ही स्वतः घेता की आई काढून देते?
सर, मी ब्रश पण करतो.
नाही सर, आई देते.
सर सर मी एवढी सारी घेतो.
किती जण किती जण स्वतः काढतात?
मी खातो सर.
खातो पण तू? खायची नसते बाळा.
सर, बरोबर खाऊन
कशी लागते? तर इकडे बघा, फक्त हात वरती करायचं. किती जण स्वतः त्यातली टूथपेस्ट काढून घेतात? हात वरती करा. किती जणांना आई मदत करते टूथपेस्ट काढायला?
दोन्ही वेळेला.
तुम्ही बरं, कधी तू स्वतः काढतो, कधी आई पण मदत करते. बरं, तर काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण स्वतः करतो आणि काही गोष्टींमध्ये आई आपल्याला मदत करते. किती जण स्वतः आंघोळी करतात? स्वतः आंघोळी कोण करतो? अरे वा, छान.
मी नाही करत सर, माझे बाबा करून देतात.
आंघोळ बाबा आंघोळी करतात. तू?
आई करून देते.
आई करून देते, छान. तर आपण ब्रश पाहिला, आंघोळी पाहिली, काही गोष्टी आपण स्वतः करतो, काही गोष्टींसाठी आपल्याला आई मदत करते, आपले बाबा मदत करतात. तर काही गोष्टी अशा आहेत की आपण स्वतः करतो आणि आई बाबा मदत करतात. तर आपल्यामध्ये ना एक जादू असते की आपण स्वतः काहीतरी करू शकतो या विश्वासाची. आता आपले हात बघा, कधी आपल्या हातांमध्ये आपण बॅट धरतो, आपण क्रिकेट खेळतो, खेळतो ना क्रिकेट?
हो सर.
खेळताना आवडतो ना क्रिकेट तुम्हाला? बॅट बॉल घेऊन खेळायला जाता की नाही? आपण जातो की नाही कधी कधी? छान. तर आता आपली बोटं बघा, या बोटांमध्ये ना समजण्याची, काहीतरी करण्याची आणि समजवण्याची पण ताकद आहे. तर आपण आहे ना गाणं घेऊया, आपल्या
हो सर.
सर.
जादुई बोटांची ताकद, जादुई बोटांची ताकद.
सर.
आता जोड्या अशा करा, दोन दोन, म्हणजे तिकडे समोर दिसेल असं.
हां.
ठीक आहे, ओके. पाठीमागचे थोडं असं होणार. ओके, ठीक आहे, दोन दोन बस. तुम्हाला दिसणार का? मी मला बघून करायचं आहे ना? ओके, नाही बस, माझ्या मागोमाग म्हणायचं.
मी इकडे उभे राहा.
आपण आता पाहणार आहोत जादुई बोटांची ताकद. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी बोट माझी कधी कधी बोट माझी मासोळी होतात.
कधी कधी बोट माझी मासोळी होतात.
इकडे बघा, हे असे बोट एकमेकांवर ठेवायचे आणि हे अंगठे असे मोकळे ठेवायचे. हा, कधी कधी बोट माझी मासोळ्या होतात.
कधी कधी बोट माझी मासोळ्या होतात.
पाण्यावर इकडून तिकडे सुरकांडी मारतात.
पाण्यावर इकडून तिकडून सुरकांडी मारतात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी बोट माझी हरण पण होतात.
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 उंच उंच कान करून पप्पी पण घेतात.
उंच उंच कान करून पप्पी पण घेतात.
माझ्या बोटात जादू आहे पहा पहा पहा.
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 कधी कधी बोट माझी फुलपाखर होतात.
कधी कधी बोट माझी फुलपाखर होतात.
असं करा, असं करा. कधी कधी बोट माझी फुलपाखर होतात.
कधी कधी बोट माझी फुलपाखर होतात.
गवतावर वेलीवर इकडून तिकडे फिरतात.
गवतावर वेलीवर इकडून तिकडून फिरतात.
गवतावर वेलीवर इकडून तिकडे फिरतात.
गवतावर वेलीवर इकडून तिकडून फिरतात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी बोट माझी वेडेपणा करतात.
कधी कधी बोट माझे वेडेपणा करतात.
कधी कधी बोट माझी वेडेपणा करतात.
कधी कधी बोट माझी वेडेपणा करतात.
नाकात जातात कधी तोंडात जातात.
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 समजावून सांगितलं की शांत पण बसतात.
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 माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी बोट माझी खोड्या पण काढतात.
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 केस पण ओढतात कधी चिमटे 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 पण काढतात.
दरडावून सांगितलं की गुपचूप बसतात.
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 माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी बोट माझी शहाण्यासारखं वागतात.
कधी कधी बोट माझी शहाण्यासारखी वागतात.
कधी कधी बोट माझी शहाण्यासारखी वागतात.
कधी कधी बोट माझी शहाण्यासारखी वागतात.
कचरा कुठे टाकू नये हातांना सांगतात.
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 खोट कधी बोलू नये तोंडाला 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 सांगतात.
वाईट काही पाहू नये डोळ्यांना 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 सांगतात.
वाईट काही ऐकू नये कानांना सांगतात.
वाईट काही ऐकू नये कानांना सांगतात.
वाईट काही ऐकू नये कानाला सांगतात.
वाईट काही ऐकू नये कानांना सांगतात.
माझ्या बोटात जादू आहे पहा पहा पहा.
माझ्या बोटात जादू आहे पहा पहा पहा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे
माझ्या बोटात जादू आहे
बघा बघा बघा.
बघा बघा बघा.
अरे वा, खूप छान. आवडलं तुम्हाला सगळ्यांना? छान छान छान. आता आपण या गाण्यातून काय शिकलो?
ते
आपण बोटाची जादू.
बोटांची जादू पाहिली, पण या जा जादू बोटांची पाहिली, पण यातून आपण अजून काय शिकलो? की आप- हा.
सर, प्राणी पण पाहिले आपण त्याच्यामध्ये, प्राणी मनुष्य पाहिले.
प्राणी पाहिले, अजून
सर
फुलपाखरू पाहिलं.
फुलपाखरू पाहिलं, अजून
कचरा टाकणार नाही सर.
कचरा वाईट ऐकायचं नाही.
अरे वा, याच्यातून आपण कचरा कुठे टाकायचं नाही शिकलो की नाही?
हो.
का बरं रे कुठे कुठे टाकायचं, काय होतं त्याने?
आपलंच आपल्यालाच नुकसान होतं सर.
सर, दुर्गंधी
काय नुकसान?
आईने सांगितलं.
येते.
एकेकाने उत्तर द्यायचं. तुम्ही शाळेत आलात ना, दुर्गंधी येते.
दुर्गंधी येते, दुर्गंधी येते सर.
दुर्गंधी म्हणजे काय?
वास येतो, वास बेकार.
वास येतो. बरं बरं. पण आपण घरातला जो कचरा असतो तो आपण घरातच टाकतो, दबवतो, काय करतो आपण?
नाही सर, कचरा
सर, कचऱ्यावाल्याला देतो सर, कचऱ्यावाल्याला देतो.
त्या दिवशी तर त्या दिवशी तर मी ह्याला ना तो जो चॉकलेटचा जो रॅपर असतो ना, जो आपण चॉकलेट खाऊन कागद असतो, तो तिथे दरवाजाच्या मागे टाकताना पाहिलं. ह्याने केलेलं चांगलं होतं का? योग्य होतं?
हो सर, मी बघितलं.
पाहिलं ना तू?
हो.
मग योग्य होतं की अयोग्य होतं?
अयोग्य.
मारा शिक्षा द्या सर.
सर पुन्हा नाही होणार.
नाही नाही, तो आता पुन्हा
सर, याला उठा बशा करायला लावा सर.
सर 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 मारा.
सर, कान
सर नको सर, जाऊ दे तो आता.
बघा, ऐका, तुम्ही लहान आहात खूप, तुम्ही माझे छान बाळ आहात की नाही? तुम्ही ऐकता ना माझं?
हो.
तो लगेच काय म्हणाला की आता तो कचरा कुठे टाकणार नाही.
नाही सर, नाही
बरं, आपण त्याला एकच उठी बशी काढत एक काढ, दोन दोन, बरं
हो ना सर, दोन दोन सर.
सर,
नाही, दोन बंद झाले. नाही, उठा बशा काढायच्या नाहीयेत, उठा बशा काढायच्या नाहीयेत, पोलीस काका येतात नंतर.
सर नको सर.
सर मारा.
नाही, उठा बशा काढायच्या नाहीत आता शाळेत, उठा बशा बंद केलेला आहे, पोलीस काका येतात.
नाही सर, तो आता शहाणा झालाय, शहाणा झालाय सर.
दोन उठा बशा काढ.
सर, तुम्ही आता बोलले, पोलीस काका येतील म्हणून.
दोन चालतात. दोन का सांगितल्या? कारण त्यातून आपले ना छान व्यायाम होतो, माहितीये का? तुम्ही रोज सकाळी पाच दहा उठाबशा काढू शकता. आपले जे पाय असतात ना ते मजबूत होतात.
तर आम्ही पण करू मग.
उद्या करू सर, उद्या करू.
हो चालेल, फक्त पाच. हा, पण फक्त फक्त पाच
मग चुकावं लागेल सर, मग चुकावं लागेल त्याच्यासाठी.
नाही, तुम्ही स्वतः करू शकता.
अच्छा.
आता बघा, हा काय म्हणाला की चूक म्हणून. आता इथे बघा, आपण या गाण्यातून काय पाहिलं की आपण स्वतः काहीतरी करू शकतो, ही आपल्या ताकद असते. आता काही गोष्टी अशा आहेत, आपण सुरुवातीलाच पाहिल्या की काही गोष्टी तुम्ही स्वतः करता, काही गोष्टींना आपल्याला आई, दादा, ताई मदत करते, बरोबर? तर आपण आता दोन गट करूया, एक अर्धा गट इकडे, अर्धा गट इकडे, बरोबर? तर मला ना या गटाने सांगायचं की तुम्ही स्वतः कोणती गोष्ट करता आणि तुम्ही सांगायचं कोणती गोष्ट करण्यासाठी तुमचे आई बाबा मदत करतात. एकाने एकच गोष्ट सांगायची. पहिलं तू सांग, तू स्वतः काय करतो?
मी सर, मी कपड्यांची घडी घालतो.
हा, कपड्यांची घडी घालतो. छान.
आणि सर अजून
नाही, एकच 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 प्रत्येकाला एक. हा,
आंघोळ करताना आई मदत करते.
आंघोळ करताना आई मदत करते. बघा, लक्षात घ्या, हे लक्षात ठेवायचं आहे, नंतर मी पुन्हा विचारणार. बरं,
सर, मी केस स्वतः विंचरते.
केस विंचरते तू? अरे वा, बघा ती इतकी छोटी असून स्वतःची केस स्वतः विंचरते.
माझी आई कामावर जाते ना.
नाहीतर हे हे बघा किती केस वाढलेले आहेत, साधं फणी नाही फिरवता येत त्याला. या फणी फिरवण्यासाठी सुद्धा आता केस विंचरण्यासाठी कोणाची मदत घेतो तू?
आईची.
आईची घेतो का रे? स्वतः विंचरायला शिकलं पाहिजे ना.
सर यहाँ है.
सर, मला करता येत नाही येत, परत परत करायला नाहीच होतात.
बर, तू
सर, मी ना माझा टिफिन स्वतः भरते.
छान, टिफिन स्वतः भरतो.
सर, शाळेची तयारी करताना मला आई मदत करते.
शाळेची तयारी करताना आई मदत करते. छान.
मी सर स्कूल बॅग भरते माझे वह्या, पुस्तके, पेन्सिल बॅग.
बर, तू
सर, मला बेल्टही लावता येत नाही. मग माझी आई त्याची बेल्ट लावून मदत करते सर.
बरं, त्या बेल्टने कधी मारत नाही ना उशीर झाला म्हणून?
नाही नाही सर, नाही मारत, माझी चांगली आहे.
बर, तर सगळ्यांनी लक्ष द्या इकडे. आता इथे आपण काय पाहिलं की या लाईनमध्ये जी मुलं स्वतः गोष्टी करतात आणि या इकडे काय पाहिलं की ज्यांना आई मदत करते. आता तुम्हाला मी एक मिनिट वेळ देतो, बरोबर? आता तुम्ही आहे ना अजून हे काय करू शकता? तू याचा सांगायचा, हा अजून काय करू शकतो स्वतः, तू यांचं सांगायचं, असं एकमेकांनी एक मिनिट फक्त वेळ देतोय, एक मिनिट. हे काय करू शकता तुम्ही? काय करू शकता? एकमेकांकडे पाहायचं. एक मिनिट वेळ दिलेला आहे विचार करायला,
पेन्सिलला शार्प स्वतः.
एक मिनिट वेळ दिलेला आहे. नाही, अजून अर्धा मिनिट बाकी आहे.
काय
बरं, आता लक्षात घ्या इकडे, चला सगळ्यांचं लक्ष इकडे, इकडे बघा, सगळे हात वर करा, लक्ष आहे, कान डोळे माझ्याकडे आहे सगळ्यांचे, चला इकडे बघा. छान. आता तू सांग, हा अजून काय करू शकतो?
सर, सांगू?
हा हा सांगा ना.
सर, हा विणे इन करू शकतो पण ते
बरोबर. हा, तुझी इन कशी निघत दाखव त्याला, इन कशी करता येते दाखव. हा बघ कशी इन करतात, सावकाश. बर, हा काय करू शकतो? काय करू शकतो?
चांगले दात घासू शकतो.
दात, बरोबर. तो एक दात बघ तुझा पिवळा दिसतोय बघ, तू ब्रश नाही करत ना. हा, तू
सर, ही वेण्या घालू शकते छान.
वेण्या घालू शकते पहिले.
हा.
बर,
हे पाण्याची बॉटल स्वतःची भरू शकतो हा.
ओके, छान. अजून तुम्ही?
सर, हा पाणी गरम करू शकत नाही स्वतः.
नाही, पण लहान मुलांना पाणी गरम करायचंच नाहीये.
हा, तो मला बोलला मला ना पाणी नाही गरम करता.
पाणी गरम करतायत नाही, पण लहान मुलांनी पाण्याच्या जवळ जायचंच नाही. तो बरोबर बोलला, त्याला पाणी गरम नाही करतायत. आपण लहान आहोत खूप.
शाळेची तयारी.
बर,
हा, आणि स्वतः शाळेची तयारी करतो असं पण सांग.
ओके. तू?
मॅड सर, ह्या मॅडम स्वतःचे
मॅडम नाही त्या
ही पहिली पहिलीची आहे.
पहिली.
सर, ही हे कर.
ही अ, स्वतःचे नाखून सुद्धा कापू शकते. नख नख, सॉरी, इंग्लिश शाळेत आहे.
बर, तर आता आपण काय पाहिलं बघा, तुम्ही प्रत्येक जण तुम्ही प्रत्येक जण तू याचं सांगितलं काय करू शकतो, तू त्याचं सांगितलं, तू त्याचं सांगितलं, त्याने तुझं सांगितलं की तुम्ही काय काय करू शकता.
सर सर इकडे बघा ना. सर, PARDESHI SIR.
तर बघा यातून आपण आज काय शिकलो की आपण स्वतःची कामं स्वतः करू शकतो. आपण लहान आहोत पण काही कामं असे आहेत की आपण स्वतःची कामं स्वतः करू शकतो. अशी कोणती कामं आहेत की आपण आपल्या आई वडिलांना मदत करू शकतो? कोणती कामं आहेत असे की आपण आई वडिलांना मदत करू शकतो? आपण लहान आहोत ना, बरोबर की नाही? हा,
बाबा कामावरून आले की मी त्यांना पाणी देऊ शकतो, प्यायचं पाणी.
छान. बाबा आले की त्यांना प्यायला पाणी द्यायचं, हे पण छान आहे. अजून?
दुकानातून आईने सांगितलेले सामान.
छान. अजून?
आजी आजारी असेल तर तिला औषध गोळ्या देणे.
वा, खूप छान. अजून?
मी सांगू, मी बाजारात जातो, पिशवी पकडतो.
हा, अरे वा, पिशवी पकडणं पण हे खूप मोठं काम आहे. हा आई काही ना पिशवी पकडायला पण आवडत नाही, लाज वाटते पिशवी पकडायची. ए मम्मी, मी नाही हा पिशवी पकडणार, मी फक्त सोबत येणार. छान. अजून
मी पण मदत करतो आईला, छोटी छोटी कामात मदत करतो.
कोणती छोटी कामं?
नाही, हा काहीच करत नाही.
काहीच करत नाही, खोटं बोलतो. हा,
आईला भाजी निवडायला मदत करतो.
छान. बघा, भाजी निवडणे हे पण आपल्याला जमण्यासारखं काम आहे. भाजी निवडण्यास मदत करतो म्हणजे हे पण खूप मोठं झालं. आपल्या आई वडिलांना, ताई दादांना मदत करणे हे सुद्धा एक प्रकारची आपली मदतच झालेली आहे. आता ना मी इथे काही आहेत ना, आपण कृती करू शकतो अशा काहीतरी आहेत, तर यातून फक्त आहे ना एक कोणती चिठ्ठी उचलायची आणि त्याप्रमाणे कृती करायची आहे तुम्हाला. कृती एकेकाने चिठ्ठी उचलून ठेवा. हा, बस, कोणती पण उचलायची, कृती करायची. हा, बरं, काय आलंय त्याच्यावर?
मला गाणं म्हणणं आलं.
गाणं बोलायचं आलेलं आहे. बरं,
खोटं बोलतोय सर हा.
बरोबर आहे,
मला मला मला
बरोबर.
सगळं बरोबर.
नाही नाही नाही, तुझं वेगळं असेल.
नाही, वेगळं आहे.
बर, यासाठी हा
हा, मला ना एक गाणं येतं सर, माझ्या बाबांनी लगेच सर, लगेच माझे बाबा शिकवतात मला दररोज.
हा छोटस गाणं लगेच संपलं पाहिजे. हा हा, बोला.
सांगू? सगळ्यांनी म्हटलं तरी चालेल, उभं राहून.
बरं,
छान आहे गाणं, सगळ्यांना माहिती आहे ते गाणं.
तुम्ही पण सगळ्यांनी करायचं हा.
सगळ्यांनी.
प्रदीप करतोय त्याप्रमाणे करायचं.
मेरा छोटा सा चंदू कहाँ गया था?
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 बाजार में लेने को गया था आलू.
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 आलू वालू कुछ न मिला.
आलू आलू कुछ न मिला.
पीछे पड़ा भालू.
पीछे पड़ा भालू.
आलू वालू कुछ न मिला.
आलू आलू कुछ न मिला.
पीछे पड़ा भालू.
पीछे पड़ा भालू.
मेरा छोटा सा चंदू कहाँ गया था?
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 कुएं पे गया था लेने को पानी.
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 पानी वानी कुछ न मिला.
पानी वानी कुछ न मिला.
पीछे पड़ी नानी.
पीछे पड़ी नानी.
मेरा छोटा सा चंदू कहाँ गया था?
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 अरे जंगल में गया था लेने को लकड़ी.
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 लकड़ी वकड़ी कुछ ना मिली.
लकड़ी वकड़ी कुछ ना मिली.
पीछे पड़ी मकड़ी.
पीछे पड़ी मकड़ी.
मेरा छोटा सा चंदू कहाँ गया था?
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 बस सर, येत नाही मला.
अरे पण खूप छान, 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 खूप छान. बरं, अजून कोणाकडे चिठ्ठी आलेली आहे? हा, वाचता येतो ना बाळा?
हो सर.
नक्की का?
ब त्याला आची मात्रा भा, ड त्याला इची मात्रा टी, घ त्याला आची मात्रा
हा. हा.
भांडी घासणे.
हा, भांडी घासणे सर.
भांडी घासणे. बरं, भांडी घासायची कृती करायची. हा, भांडी घासायची पाहिलं ना का घासतो कधी?
हो सर.
चिठ्ठी वाचायला पुढे यायचं, पुढे यायचं चिठ्ठी वाचता.
मदत हा, नाही, अ, बसूनच दाखवायचं.
बसू का सर? का बसूनच करू का सर?
हा.
हा.
किचन ओट्यावर घासतो.
दररोज रात्री घासतो सर तो.
ए पाणी टाक, पाणी टाक, पाणी पाणी.
बर, छान छान छान. तू तुझ्याकडे काय आलंय?
सर, माझ्या ह्याच्यावर लिहिलंय केस विंचरणे.
केस विंचरणे. स्वतःची केस स्वतः विंचरता येतात?
हो, माझी आई कामावर जाते सकाळी लवकर, तर मी करते स्वतःच.
हा, बर, मग त्याप्रमाणे कृती कर. छान छान.
छान छान छान.
अजून कोणाकडे आलेली आहे चिठ्ठी?
सर, माझ्याकडे काय आलंय? मला वाचायला येत नाही.
मी सांगू? मी सांगू?
हा, बरंच.
हा हा, सांग ना मला.
दात घासणे.
दात घासणे आले सर.
हा, मग दात घासून दाखवायची आता. घासते ना रोज दात?
सर म्हणलं त्याची पेस्टी.
हा, नाही, असं आपल्याला ऍक्टिंग करायची आहे ना दात घासणे.
हे घ्या मॅम.
ई.
पाणी घेतलं, पाणी गोळी घेण्यासाठी पाणी. हा, छान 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 छान.
हा.
व्यवस्थित दात घासता येतात तुला.
नाही.
छान छान. नाही
सर, जीभ चाटता येते की?
एक नाही, बस एकच केलं सर, एकच केलं सर.
Thank you sir.
बरं, अजून कोणाकडे आलेली आहे चिठ्ठी? का संपल्या? बरं,
सर, माझ्याकडे ना चिठ्ठी आले, उडी मारणे.
उडी एक खूप सोपा आलेला आहे.
कुठे उडी मारू? इथे मारू की इथे मारू?
सर, टेबलावर.
सर, टेबलावर
टेबलावर उडी मारायची नाही, ती पडेल.
पडू द्या सर,
नाही पडल्यावर मग आपल्याला खेळायला नाही मिळणार.
सर, उडी मारायची किती?
मग राहू द्या सर.
हा, तिथेच उडी मारायची, पण दोन उडी मारायच्या. एक, दोन. छान. अजून कोणाकडे आली का चिठ्ठी? संपल्या चिठ्ठ्या? बर, आता असे परत उभे राहा सरळ. तर आपण काय शिकलो आज, की आपल्या प्रत्येकामध्ये एक जादू असते. ती जादू आपण बोटातली पाहिली, आपल्या वेगवेगळ्या अवयवांची पाहिली, हाताची पाहिली, आणि ती एक जादू असते ती म्हणजे आपण प्रत्येकजण काहीतरी करू शकतो. आपण कंटाळा करतो, एखादा त्याला बुटांची नॉट बांधता येत नाही, लेस बांधता येत नाही, एखाद्याला केस विंचरता येत नाही, एखाद्याला आला की बॅग तशीच टाकतो, त्याला स्वतःच्या जागेवर बॅग नाही ठेवता येत. तर अशी कितीतरी कामं आहेत जे आपण कंटाळा करतो, पण कंटाळा करायचं नाही. आपण लहान आहोत, पण आपल्याला जी कामं स्वतः करता येतात ती स्वतः करता आलीच पाहिजे. कळलं? आजचा पाठ तर होता आम्ही करू शकतो, आपण खूप काही करू शकतो, पण नेहमी चांगल्या गोष्टी शिकायच्या. आता तुम्हाला मी होमवर्क देतो. तो होमवर्क असा आहे की तुम्हाला घरून लिहून आणायचा आहे की मी स्वतः कोणत्या गोष्टी करू शकतो आणि मी इतरांची मदत घेऊ शकतो, अशी लिहून आणायची. कळलं? थोडक्यात. धन्यवाद.
कट करा.